या माणसानी माझ्या पडत्या काळामध्ये, माझ्या अतिशय सुरुवातीच्या काळामध्ये, मी त्याचे हात, पाय, डोकं, डोक्याला तेल लावून दे, पाय चेप, त्याचे मला तो 5 रुपये द्यायचा. या माणसाने मला खूप सांभाळलं.
कधी कोण कधी आयुष्यात येतं आणि आपलं सगळं आयुष्यच बदलून जातं. हे नातं असतं मैत्रीचं, जिथं शब्द कमी पडतात पण समजून घेणं जास्त असतं. आज आपण अशीच एक खास मैत्रीची गोष्ट ऐकणार आहोत, Ashok Saraf आणि Nana Patekar यांची. या दोघांची ओळख होती कलाकार म्हणून, पण काळाच्या ओघात ती एक घट्ट मैत्री बनली. बहुतेकांना वाटतं असेल की यांचा फारसा संपर्कही नसेल, पण खरं सांगायचं तर या दोघांची नातं इतकं खास आहे की संकटाच्या क्षणी Nana Patekar धावून गेले होते अशोक मामासाठी. ही गोष्ट आहे Hammidabaichi Kothi या नाटकाच्या दौऱ्याची. या नाटकाचे प्रयोग जवळपास 8 महिने चालले. या काळात दोघांमध्ये मैत्रीचं नातं खूप खोलवर जोडलं गेलं. पण एका शहरातल्या प्रयोगात अचानक अडचण आली. प्रयोग काही कारणास्तव रद्द करावा लागला. पण प्रेक्षक आधीच थिएटरमध्ये जमले होते. तेव्हा अचानक संतापलेले लोक अशोक मामा यांच्यावर धावून गेले. त्या धावपळीत नानांनी प्रसंगावधान राखलं. ते मामा यांना मागच्या दरवाजाने घेऊन गेले. सायकल रिक्षात बसवलं आणि ते दोघं तिथून तात्काळ निघून गेले. त्यावेळी जर नाना नसते तर काय झालं असतं कल्पनाही करवत नाही. पण नानांनी इतक्यावरच थांबले नाही. एका जुन्या मुलाखतीत त्यांनी अजून एक किस्सा सांगितला होता.
आज आमचा Ashok Saraf आहे, त्याचा 75वा वाढदिवस आहे. Ashok Saraf या माणसानी माझ्या पडत्या काळामध्ये, माझ्या अतिशय सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे त्याला 250 रुपये एकाच नाटकाचे मिळायचे प्रयोगाचे आणि मला 50 रुपये मिळायचे. आणि नाटकाचे प्रयोग झाल्यानंतर थोडा वेळ असायचा आमच्याकडे, थोडं म्हणजे भरपूरच वेळ असायचा. मग पत्ते खेळा, कुचाळक्या करा. पत्ते खेळत असताना तो माझ्याबरोबर 5-10 रुपये हरायचा मुद्दाम, का तर मला कमी पैसे मिळतात आणि ते पैसे मला मिळावे. मी त्याचे हात, पाय, डोकं, डोक्याला तेल लावून दे, पाय चेप, त्याचे मला तो 5 रुपये द्यायचा. या माणसाने मला खूप सांभाळलं.
ही असते खरी मैत्री. गेल्या काही दशकांत दोघांनी आपापल्या क्षेत्रात मोठं योगदान दिलं, पण त्यांच्या मैत्रीचं हे नातं अजूनही तितकंच जिवंत आहे. आज जेव्हा आपण मोठ्या पडद्यावर अशी मैत्री बघतो, तेव्हा आपल्याही मनात येतं, अशी कोणीतरी व्यक्ती आयुष्यात हवी. तुमच्याही आयुष्यात असा कुणी आहे का, ज्याच्यासाठी तुम्ही पळून जाल? जर हो, तर त्याला टॅग करा आणि लिहा, धन्य आहे ही आपली मैत्री. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं Marathi film factory channel subscribe करा.